नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज परत आपण आलेलो आहोत त्याच योजनेवर व्हिडिओ घेऊन. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ॲक्च्युली आज तर अजिबात मन नव्हतं व्हिडिओ बनवायचं, कारण का आज गौरी पूजन आहे, त्यामुळं दिवसभर काम करून करून एवढी दमली आहे ना. पण तरी सुद्धा खूप महिलांच्या कमेंट आहेत मला, आणि बऱ्याच महिलांच्या कमेंटला आपण उत्तर पण दिले. मी कमेंट सर्वांच्या वाचते. काय होतं कधी कधी कामामुळे मला तुम्हाला कमेंटला रिप्लाय करण्या करायला जमत नाही, पण कमेंट मी सर्वांच्याच वाचलेल्या आहेत. जास्त मला कमेंट अशा आहेत की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, आम्हाला पैसे आलेले नाही, एडिटचा ऑप्शन कधी येणार आहे, आम्हाला पैसे कधी येणार आहेत. तर ह्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, सर्व माहिती दिलेली आहे. पण परत परत व्हिडिओ न पाहताच तुम्ही मला प्रश्न विचारता, तर व्हिडिओ पाहत जाणार एकदा, म्हणजे व्हिडिओ पाहिलात ना तुम्ही तर तुमच्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सर्व मिळणार आहेत व्हिडिओमध्येच, मला विचारायची गरज सुद्धा नाही पडणार आहे, बरोबर ना? तर आजचा व्हिडिओ पण आपला खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. बऱ्याच महिलांच्या मला अशा कमेंट आल्या की ताई आता नारी शक्ती ॲप बंद झालेला आहे आणि वेबसाईट पण बंद झाली, मग आता फॉर्म कुठं भरायचं? तर मी याच्यावर पण उत्तर दिलं होतं की कुठं फॉर्म भरायचा आहे, अंगणवाडी सेविकांकडे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, पण तिथं पण काहीतरी प्रॉब्लेम झालाय असे मला फोन आले. तेव्हा मी आज अंगणवाडी सेविकांशी फोनवर बोलली आहे, फोन करून त्यांना विचारलं मी की काय प्रॉब्लेम झाला, तर त्यांनी मला उत्तर पण दिलेलं आहे त्या त्या संदर्भामध्ये. तर त्याच्यावर पण तुम्हाला माहिती देणार आहे मी आता की सध्या हे फॉर्म जे आहेत योजनेचे हे सर्वच ठिकाणी बंद आहेत नवीन फॉर्म भरण्यासाठी. तर त्याचा काय प्रॉब्लेम झालाय काय त्याचं उत्तर देणार आहे. त्याच्या अगोदर जे प्रश्न आपल्याला आलेले आहेत की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, आम्हाला एडिटचा ऑप्शन नाही, आता आम्ही काय करायचं? तर बघा याच्यावर मी सरळ सरळ उत्तर दिलेलं आहे तुम्हाला की तुम्ही काहीच करू शकत नाही आणि मी सुद्धा काही करू शकत नाही. जोपर्यंत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येणार नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. ज्या दिवशी तुम्हाला फॉर्म एडिट करायचा ऑप्शन येईल त्या दिवशी तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करून भरू शकता. फक्त लक्ष ठेवा की तुम्हाला एडिटचा ऑप्शन आले का. त्यानंतर फॉर्म रिसबमिटचं, तर मला बऱ्याच महिलांच्या अशाही कमेंट आहेत का आम्ही नवीन फॉर्म भरायचा का? आता तुम्ही नवीन फॉर्म भरणार कुठं हाच प्रश्न आहे माझा तुम्हाला, कारण आता सध्या जे फॉर्म आहेत ते आपल्या अंगणवाडी सेविकांकडे भरायचे, बरोबर ना? आता वेबसाईट बंद आहे आणि नारी शक्ती ॲप तर अगोदरच बंद झाला, मग आता फॉर्म भरणार कुठं? तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे पण प्रॉब्लेम आहे काही, तर जसं मी बोलली, तर नवीन फॉर्म भरणार कुठं हे ऑप्शन आहे. आणि दुसरं असं आहे की नवीन फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. जर तुम्ही ऑलरेडी एक फॉर्म भरलाय, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा लॉग इन करता तेव्हा तुम्हाला सांगतं की तुमचा फॉर्म ऑलरेडी तिथं सबमिट आहे, त्यामुळे तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळं तुम्हाला आत्ता सध्या काहीही पर्याय नाही, एकही पर्याय तुमच्याकडे आत्ता नाही की तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता किंवा एडिट करू शकता किंवा रिसबमिट फॉर्म करू शकता. काहीच तुम्ही आता करू शकत नाही, तुम्हाला वाट पाहावं लागेल. जेव्हा तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं किंवा एडिटचं ऑप्शन येईल त्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करू शकता भरून. तोपर्यंत काहीच करू शकत नाही, शांत बसा फक्त, बाकी काहीच नाही. दुसरं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी किती तारीख होती, तर ही तारीख आपल्याला फॉर्म भरण्यासाठी तीस तारीख दिलेली आहे, बरोबर. तर तीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, पण थोडी अडचण झाली आहे, तर मी पुढे ह्या विषयावर मी पुढे बोलणारच आहे, जरा मुद्दा लांब आहे तर म्हणून मला पहिले हे जे आलेत ना तुमचे प्रश्न, खूप महिला म्हणजे अशा हे झाल्यात ना, टेन्शनमध्ये आल्यात ना की आमचा फॉर्म रिजेक्ट झाला रिजेक्ट झाला. आपण काहीच करू शकत नाही, आपली कुठेतरी चुकी आहे म्हणून आपला फॉर्म रिजेक्ट झाला. बऱ्याच महिलांचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित नाहीत, सिग्नेचर व्यवस्थित नाही, एकच डॉक्युमेंट्स दिले दुसरं दिलंच नाही, आधार कार्डची पहिली बाजू दिली दुसरी बाजू दिलीच नाही, रॅशन कार्डची एक साईड दिली दुसरी साईड तिथं सबमिट केलीच नाही, मोबाईल नंबर चुकलाय, अकाउंट नंबर चुकलाय. यात आपली चुकी आहे, कारण आपण फॉर्म भरलाय ना, मग आपली चुकी आहे. तर आता फॉर्म रिजेक्ट झालाय किंवा तुमचा फॉर्म आता कायमस्वरूपी रिजेक्ट झालाय तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. जोपर्यंत एडिट आणि रिसबमिटचं ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्ही मी कुणीच काही करू शकत नाही. तुम्हाला जे काय आहे, तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरलं तर तुम्हाला तिथंच ते ऑप्शन येणार आहे एडिटचं, त्यामुळे काळजी करू नका. आणि दुसरं म्हणजे असं होतं की तुम्हाला पैसे कधी येणार आहेत, तर पैसे येण्याची तारीख मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. चौदा तारखेला कार्यक्रम होणार आहे. ज्या महिलांना तीन हजार अगोदर आलेले आहेत त्यांना दीड हजार रुपये म्हणजेच ह्या तिसरा हप्ता दीड हजार रुपये येणार आहे. आणि ज्या महिलांना एकही रुपया आला नाही त्या महिलांना साडेचार हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये या महिन्यात सप्टेंबरच्या चौदा तारखेला येणार आहेत. त्याच्या अगोदर तुमचं अकाउंट व्यवस्थित आहे का, आधार सीडिंग आहे का चेक करा. मला आज सुद्धा बऱ्याच महिलांचे फोन होते की आम्हाला आम्ही आधार सीडिंग अजून केलंच नाही, म्हणजे अजून त्यांना माहितीच नाहीये त्यांना आधार सीडिंग करायचं किंवा आधार लिंक करायचंय. आत्ता त्या करणार आणि चौदा तारखेला पैसे येणार आहेत, तर कसे येतील पैसे जर आधार सीडिंग अकाउंटला दाखवलंच नाही तुमच्या, तर तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला. त्यामुळं चौदा तारीख ही डेट दिलेली आहे, होऊ शकतंय चौदाच्या आधी पण येतील किंवा चौदाला येतील किंवा चौदाच्या नंतर पण येतील, बरोबर ना. साधारण अठरा एकोणीस किंवा सतरा पर्यंत तुम्हाला या महिन्यात पैसे येणार आहेत सर्वांना. ज्या महिलांना मिळाले नाही त्या सर्वच महिलांना, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, ज्या खरंच योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना या महिन्यात पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. आणि तुम्ही दुसरं काही करू पण शकत नाही, शांत बसण्याशिवाय आपल्याकडे काही ऑप्शन आहे का? काहीच ऑप्शन नाही, बरोबर ना. तर हे मुद्दे होते आपले. जास्त जास्त तर मला मेसेज कशावर आहेत माहिती, जास्त तर मला मेसेज कुठले येतात माहिती आहे का? फॉर्म रिजेक्ट झालाय, फॉर्म रिजेक्ट झालाय, कायमस्वरूपी रिजेक्ट झालाय. पण आपण काहीच नाही करू शकत आहोत त्याच्यावर. आपल्याला वाट पाहण्याशिवाय काहीच आपल्याकडे पर्याय राहिलेला नाहीये सध्या. जसं तुम्हाला सांगितलंय की आता तुम्ही ऑनलाईन कुठेही फॉर्म भरू शकत नाही, कुठंच नाही भरू शकत. आता तुम्ही फक्त आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत तुमच्या विभागातल्या तिथंच तुम्हाला नवीन फॉर्म, म्हणजे नवीन फॉर्म जर तुम्ही भरत असाल तर त्यांच्याकडे भरायचा आहे. पण त्यांच्याकडे असा प्रॉब्लेम झालाय की त्यांच्याकडे जी साईट आहे ना ती बंद आहे असं मला कळलं. हे मला कधी कळलं, मला दोन चार महिलांचे कॉल आले की ताई अंगणवाडी सेविका आहे ना सध्या फॉर्म घेत नाहीयेत म्हणून त्या सांगतायत की साईट बंद आहे. तर आता मला पण ही माहिती नव्हती, त्यामुळे मी अंगणवाडी सेविकांना कॉल करून विचारलं की असा असा प्रॉब्लेम झालाय का, तर त्या म्हणल्या हो ताई आता सध्या तर जी साईट आहे फॉर्म भरायची ती सध्या बंद आहे, त्यामुळे आम्ही सध्या फॉर्म स्वीकारत नाही, म्हणजेच अंगणवाडी सेविका सध्या फॉर्म स्वीकारत नाहीत तुमचे. तर साधारण त्या म्हणल्या की दोन तीन दिवस तर लागेल ही साईट चालू व्हायला, जसं साईट चालू होईल आम्ही परत तुमचे फॉर्म भरायला चालू करू असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता सध्या तुमच्याकडे कुठलंच ऑप्शन नाहीये नवीन फॉर्म भरण्यासाठी, दोन तीन दिवस तर तुम्हाला थांबावं लागेल. जसं तिचा अंगणवाडी सेविकांकडे जी साईट दिलेली आहे ती जेव्हा साईट चालू होईल तेव्हा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्याच्यावर तुमचे काही प्रश्न अजून असतील, कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओवर कमेंट करा, तुमच्या प्रश्नांवरती आपण उत्तर देतच आहोत. जरी मी कमेंटला उत्तर नाही दिले तर मी तुमच्या सर्व कमेंट वाचते आणि त्या कमेंटवरच मी हे व्हिडिओ बनवलेले आहेत. आजचा जो व्हिडिओ मला इच्छा नसताना सुद्धा मी खूप दमली आहे मी आज, तरी सुद्धा मी आज व्हिडिओ बनवला, कारण का खूप कमेंट होत्या आणि मी रिप्लाय पण करू शकत नव्हते, म्हणून म्हणलं चला व्हिडिओच्या मार्फतच तुम्हाला माहिती सांगूया. तर ही सर्व माहिती आहे आणि अजिबात काळजी करू नका, पैसे सर्व महिलांना मिळणार आहेत. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिले जातील. परत भेटूया याच योजनेवर तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.